नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे. मी त्या वाचनालयामधून एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे इवलासा ससा. या स या पुस्तकामध्ये जंगलाचा आणि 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 प्राण्यांचं काही यामध्ये वर्गीकरण के वर्गीकरण केलेलं आहे. एका एका गावाशेजारी एक जंगल होतं आणि आणि त्या जंगलामध्ये खूप सारे प्राणी राहत होते. ससा, कोल्हा, मोर, वाघ, सिंह असे खूप सारे प्राणी राहत होते. तर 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 त्यामधला ससा हा ससा हा खूपच भित्रा भित्रा प्राणी होता. त्याला कशाचंही भीती वाटत होती. कशाचंही भीती वाटत होती म्हणजे त्याला साधा कशाचाही आवाज आला, दगड पडण्याचा, तर कुणी जर कुणी जर त्याला हाक जर मारली तरी त्याला भीती वाटायची आणि तो आणि तो त्याच्या बियात जाऊन लपायचा. त्याला खूप भीती वाटायची. तर त्याला त्याला त्याचे सर्व मित्र भित्रा म्हणूनच भित्रा म्हणूनच त्याला सर्व मित्र त्याचे हाक मारू लागले. त्याला त्याला खूप भीती वाटायची. आणि एके दिवशी एके दिवशी त्याला तो तो असाच वाटेने तो असाच वाटेने जात होता. तर तर एकदम वीज चमकली एकदम वीज चमकली आणि त्याला चमकली आणि तो आणि तो भिला होता. तो तो खूप भिला होता. त्याला वाटले आता माझ्या अंगावर वीज चमकून खाली पडली आहे. त्याला वाटले खूप माझ्या अंगा माझ्या अंगावर वीज चमकून पडली आहे. तर तो खूप घाबरला होता आणि आणि तो लगेच एका मिनिटात लगेच इकडून जाऊन लगेच तो त्या झाडाखाली जाऊन लपला होता. इतकी त्याची गती फास्ट होती. त्याची गती खूप फास्ट होती फास्ट होती प परंतु तो खूप भित्रा होता. हेच हेच त्याचे मेन कारण होते की की तो खूप भित्रा होता. आणि एके दिवशी असाच एके दिवशी असाच असाच ससा वाटेने जात होता प जात होता आणि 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 वाटेने हवा सुटली होती. तेव्हा त्याच्या पाठीवर एक पान पडलं होतं. तेव्हा त्याला वाटले की आता माझ्या अंगावर आता माझ्या अंगावर अभाळ पडला आहे अभाळ पडला आहे. त्याला असे वाटून तो असे त्याला वाटून तो पळत पळत सुटला आणि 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 त्याला वाटेत त्याला वाटेत कोल्हा भेटला होता. कोल्हा त्याला म्हणाला, काय झालं रे सशा, काय झालं रे ससा? असा म्हणत असा म्हणत ससा म्हणाला की पळ पळ पळ, आभाळ पडलं आभाळ पडलं. तर असं तर कसं म्हणून कोल्हा पण कोल्हा पण त्याच्यामागे गेला आणि पुन्हा त्यांना पुन्हा त्यांना सोबत बदक भेटला होता. तर तो बदक म्हणाला, काय झालं काय झालं, तुम्ही काय इतके पळत आहात? तर तर कोल्हा म्हणाला, अरे अरे पळ पळ पळ, आभाळ पडलं आभाळ पडलं. तर ते तिघेही जण वाटेने चालू लागले. तर काय, पुढे ससा आणि दोन नंबरला कोल्हा आणि तीन नंबरला बदक असे तिघेही पळत जाऊ लागले. आणि आणि पुन्हा त्यांना एका झाडावर एक माकड बसले होते माकड बसले होते. तेव्हा तेव्हा तोही त्यांना म्हणाला की तोही त्यांना म्हणाला की काय झालं काय झालं, तुम्ही का पळत आहात? तर बदक म्हणाला, अरे पळ पळ माकडा, तु तुला काय आता का आमंत्रण द्यायचं आहे काय पळायचं? तर ते म्हणाला, अरे काय झालं मला ते तरी सांगा. तर तर तो म्हणाला, अरे आभाळ पडलं आभाळ पडलं, पळा चटकन, आभाळ पडलं आभाळ पडलं, पळा चटकन, असा म्हणून ते चौघही चौघेही एकामागे एक पळत होते. तेव्हा तेव्हा तिकडून एक तेव्हा तिकडून त्या जंगलाचा राजा आला, सिंह. तर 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 तो म्हणाला होता की काय झालं काय झालं, तुम्ही का पळत आहात? धन्यवाद.